सर्व Anganwadi ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम सेवांतर्गत ब्लेंडेड कोर्स हा Anganwadi ताईसाठी असलेला कोर्स आहे. घटक संच 11 आपण अभ्यासत होतो, त्यामधील आज आपण अभ्यासणार आहोत घटक संच 11 मधील तिसरा टॉपिक, बालकांचे सामाजिकदृष्ट्या अस्वीकार्य वर्तन यावरील प्रश्नमंजुषा आहोत आपण. चला तर मग प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. अटेम्प्ट क्विज नाव वर आपल्याला क्लिक करायचे आहे. आपल्यासमोर ओपन झालेली आहे. चला बघूया आपण या प्रश्नमंजुषेमध्ये किती प्रश्न आहेत. तर 2, 3, 4, 4 प्रश्न आपल्याला दाखवण्यात आलेले आहेत. यामधील पहिला प्रश्न आहे, चिडचिड करणे, रागवणे, हिंसक होणे कोणत्या प्रकारचे वर्तन आहे? 1 भावनिक, 2 मानसिक, 3 सामाजिक की 4. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये एकूण किती प्रश्न आहेत बघूया आपण. 1, 3, 4, 4 प्रश्न दाखवण्यात आलेले आहेत. चला तर मग प्रश्न क्रमांक 1 बघूया आपण. चिडचिड करणे, रागवणे, हिंसक होणे कोणत्या प्रकारचे वर्तन आहे? 1 भावनिक, 2 मानसिक, 3 सामाजिक, 4 कौटुंबिक. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भावनिक. ऑप्शन क्रमांक 1 भावनिक. चिडचिड करणे, रागवणे, हिंसक हे सर्व भावना आहेत, त्यामुळे हे वर्तन आपलं भावनिक या प्रकारात मोडणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 2, खोटे बोलणे, इतरांपेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजणे कोणत्या प्रकारच्या वर्तनात मोडते? 1 भावनिक, 2 मानसिक, 3 सामाजिक की 4 कौटुंबिक. खोटे बोलणे, इतरांपेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजणे हे मानसिक आहे, मानसिक या प्रकारात मोडते ते. चला तर मग ऑप्शन क्रमांक 2 वर आपण क्लिक करूया. मानसिक वर्तन आहे ते खोटे बोलणे. चला मग आता आपण प्रश्न क्रमांक 3 वर जाऊया. मुलांचे हट्ट व वर्तन सातत्याने गंभीर होत असेल तर टिंब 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 यांची मदत घ्यायला हवी. 1 नातेवाईकांची, 2 मुलांच्या मित्रांची, 3 Anganwadi ताईची, 4 समुपदेशकाची. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 समुपदेशकाची. चला आता ऑप्शन क्रमांक 4 वर आपण क्लिक करणार आहोत. त्यानंतर आपण जाणार आहोत पुढे प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4 सोडवण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करत चला.
अंगणवाडीतील मुलांचे समाजमान्य नसलेले वर्तन सुधारायला कोणी प्रयत्न करायला हवे? 1. Anganwadi ताईंनी, 2. मुलांच्या पालकांनी, 3. मुलांच्या मित्रांनी, 4. वैद्यकीय व्यावसायिकांनी. तर याचं योग्य उत्तर आपण देऊया, परंतु Anganwadi ताईपेक्षा मुलांच्या पालकांनी सुधारायला हवे असं योग्य आहे, कारण की Anganwadi ताई आणि मुलांचे पालक हे दोन्ही जबाबदार आहेत त्या घटकासाठी. परंतु इथं प्रश्न आपल्याला केलेला आहे की अंगणवाडीतील मुलांचे समाजमान्य, अंगणवाडीतील इथं अधोरेखित करा, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे Anganwadi ताईंनी, ऑप्शन क्रमांक 1. चला ऑप्शन क्रमांक 1 वर आपण क्लिक करणार आहोत. अशा प्रकारे आपण चारही प्रश्नांची उत्तरे योग्य देण्यात आलेली आहेत की नाही ते आपण बघणार आहोत. चला आपण सबमिट करूया. आता आपलं उत्तर सेव्ह होणार आहे, झालेलं आहे आपले उत्तर सेव्ह. सबमिट ऑल अँड फिनिशवर आपण क्लिक करणार आहोत. त्यानंतर सबमिटवर क्लिक करणार आहोत. आता आपल्या प्रश्नाची उत्तरे दाखवण्यात येणार आहेत, चुकलीत की बरोबर आहेत. तर बघा, आपल्या चारही प्रश्नाची उत्तरे अगदी बरोबर दाखवण्यात आलेली आहेत. 4 आउट ऑफ 4 बघू शकतात. प्रश्न क्रमांक 1 असेल, 2 असेल, 3 असेल किंवा 4 असेल, चारही प्रश्नाची उत्तरे बरोबर दाखवलेली आहेत. प्रश्न क्रमांक 4 बघा, ज्याच्यामध्ये आपण थोडं कन्फ्यूज होतो, ते सुद्धा आपलं बरोबर आलेलं आहे. अशाच प्रकारचे प्रश्नाची उत्तरे मी अभ्यासपूर्वक वाचन साहित्याचा अभ्यास करून आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यामुळे व्हिडिओला लाईक करत चला आणि इतरांसोबत सुद्धा शेअर करत चला. धन्यवाद.